श्रीमद भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे महात्म्य. भगवान म्हणाले, प्रिये, एका गावात जड नावाचा एक ब्राह्मण राहत होता. कौशिक कुळात त्याचा जन्म झाला. त्याने आपल्या जातीधर्माचा त्याग करून वैश्यवृत्तीने कालक्रमणा करू लागला. त्याला परस्त्रीशी व्यभिचार करण्याचे दुर्व्यसन लागले. तो नेहमी पत्ते खेळत असे, मदिरापान करीत असे आणि शिकार करून अनेक जीवांची हिंसा करीत असे. अशा रीतीने बरेच आयुष्य गेले. त्याच्याजवळचे धन नष्ट झाल्यावर तो व्यापार करण्याच्या उद्देशाने उत्तर दिशेला पुष्कळ दूर गेला. तेथे बरेच द्रव्य कमावल्यानंतर तो आपल्या घराकडे परत येत होता. बरेच अंतर चालून गेल्यानंतर एके दिवशी सूर्यास्त होऊन सर्वत्र अंधार पडला असता त्याला एका वृक्षाखाली काही डाकूंनी पकडले व त्याला मारल्यामुळे त्याचे प्राणोत्क्रमण झाले. त्याच्या धर्माचा लोप झालेला होता. त्यामुळे मृत्यूनंतर तो एक भयानक प्रेतात्मा झाला. त्याचा ज्येष्ठ पुत्र मोठा धर्मात्मा होता. तसेच त्याने वेदपठनही केले होते. त्याने इतके दिवस वडील वापस येण्याची वाट पाहिली, परंतु ते न आल्यामुळे त्यांचा ठाव ठिकाणा लावण्यासाठी, शोध घेण्यासाठी तो स्वतः निघाला. आपले घर सोडल्यानंतर बरेच दिवस त्याने वडिलांचा शोध घेतला. अनेक वाटसरूंना विचारले, परंतु त्यांच्याबद्दल कोणताही समाचार प्राप्त झाला नाही. त्यानंतर एके दिवशी त्याला त्याच्या वडिलांचे सहाय्यक भेटले. त्यांनी त्याला सर्व वृत्तांत निवेदन केला. पिताजींच्या निधनाची वार्ता ऐकून त्याला फार दुःख झाले व त्याने फार शोक केला. बराच वेळ विचार केल्यानंतर पित्याची उत्तरक्रिया पार पाडण्याच्या उद्देशाने आवश्यक ती साधनं सामुग्री घेऊन त्याने काशी क्षेत्री जाण्याचा विचार केला. रस्त्याने जाता जाता सात आठ मुक्काम पडल्यानंतर नवव्या दिवशी तो एका वृक्षाखाली येऊन पोहोचला. त्याच वृक्षाखाली त्याच्या वडिलांना डाकूंनी ठार मारले होते. त्या वृक्षाखाली त्याने संध्योपासना केली आणि गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण केले. त्यावेळी भयानक अशी आकाशवाणी झाली. त्याने आपल्या पित्याला भयंकर स्वरूपात आकाशात पाहिले. लगेच त्याला आकाशात आपल्यासमोर एक सुंदर विमान दिसले. ते विमान फार दिव्य व तेजस्वी होते. त्याला लहान लहान घुंगरे लावलेली होती. त्याच्या तेजाने दशदिशा उजळून निघाल्या होत्या. हे दृश्य पाहून त्याचे चित्त विचलित झाले. आपल्या पित्याने दिव्यरूप धारण केले असून ते विमानामध्ये विराजमान झालेले त्याने पाहिले. त्यांनी पितांबर नेसलेला होता व मुनिलोक त्यांची स्तुती करीत होते. त्यांना पाहून पुत्राने पित्याला नमस्कार केला. तेव्हा त्याने सुद्धा त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर त्याने सु सर्व वृत्तांत विचारला. त्यावर वडिलांनी घडलेली सर्व हकीकत सांगून नंतर म्हणाले, पुत्रा, दैवयोगाने माझ्या समीप गीतेच्या तिसऱ्या अध्यायाच्या पठण करून तुम्ही या शरीराच्या योगाने केलेल्या दुस्तर कर्मबंधनापासून माझी सुटका केली आहे. आता घरी वापस जा, कारण ज्याच्यासाठी काशीला जाणार होते ते कार्य गीतेच्या या तिसऱ्या अध्यायाच्या पठणाने पूर्ण झाले. वडिलांचे असे म्हणणे ऐकून पुत्राने विचारले, पिताजी, आता मला काही हितोपदेश करा. तेव्हा वडील म्हणाले, अनघ, तुम्हाला हेच काम पुन्हा करावयाचे आहे. जे काम मी केले आहे तेच माझ्या भावाने सुद्धा केले आहे, म्हणून ते घोर नरकात पडलेले आहे. त्यांचाही उद्धार तुम्ही केला पाहिजे. तसेच आपल्या कुळातील आणखीही जितके लोक नरकात पडलेले असतील त्यांचाही उद्धार तुमच्याकडून झाला पाहिजे, हेच माझे मनोरथ आहे. बेटा, ज्या साधनाच्या योगाने तुम्ही मला मुक्त केले आहे तेच साधन दुसऱ्यासाठी योग्य आहे, म्हणून त्याचे अनुष्ठान करावे. त्याच्या अनुष्ठानामधूनच मिळणारे पुण्य त्या नारकीय जीवासाठी म्हणजेच नरकात पडलेल्या जीवासाठी संकल्प करून अर्पण करावे. त्यामुळे ते सर्व पूर्वज माझ्याप्रमाणेच यातनांमधून मुक्त होऊन लवकरच श्री विष्णूंच्या परमपदाला प्राप्त होतील. पिताजीचे असे असे वचन ऐकून पुत्राने म्हटले, पिताजी, जर अशी गोष्ट आहे आणि आपलीही तशीच इच्छा आहे तर मी सर्व नारकीय जीवांचा उद्धार करीन. हे ऐकून वडील म्हणाले, बेटा, असेच हो, तुमचे कल्याण असो. माझे अत्यंत प्रिय काम आज संपन्न झाले. अशा प्रकारे पुत्राला आश्वासन देऊन त्याचे वडील भगवान विष्णूंच्या परमधामाप्रत निघून गेले. त्यानंतर तो सुद्धा परत घरी गावी आला आणि भगवान श्रीकृष्णाच्या रमणीय मंदिरात श्रीकृष्णासमोर बसून पिताजींच्या आदेशानुसार गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे पठण करू लागला. त्याने त्या नारकीय जीवांचा उद्धार करण्याच्या इच्छेने गीतेच्या तिसऱ्या अध्यायाच्या पठणामधून मिळालेले सर्व पुण्य संकल्पपूर्वक पितरांना अर्पण केले आणि त्या पुण्यामधूनच त्या सर्व नारकीय जीवांचा उद्धार झाला. अशा प्रकारे मंडळी, आपण या ठिकाणी तिसऱ्या अध्यायाचे महात्म्य पाहिले आहे. म्हणून भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायाचे श्रवण किंवा पठण करावे, जेणेकरून नरकात पडलेल्या जीवांचा, आपल्या पूर्वजांचा आपण उद्धार करू शकतो. मंडळी, आजच्याकरता एवढंच. पुन्हा भेटू, तोपर्यंत शुभम भवतु. श्रीकृष्णार्पणमस्तु.